मराठा समाजाला नायक मिळाला आहे काय? मराठा समाजाच्या आंदोलनात असलेल्या नेतृत्वाच्या पोकळीमुळे कोपर्डीपासून ते इथल्या अमानुष घटनेनंतर मराठा संघटनांचे मोर्चे सुरू झाले होते. वेगवेगळ्या संघटनांमध्ये गुरफटलेला मराठा समाज या मोर्चाच्या माध्यमातून एकत्र झाला होता. मराठवाडा, पश्चिम maharashtra अशा भौगोलिक भौगोलिक भागांमध्ये हे मोर्चे मोठी गर्दी खेचताना दिसून आले होते. पण त्यानंतर मुंबई आणि विदर्भात पोहोचेपर्यंत या मोर्चांची ताकद कमी झाली होती. संभाजीराजे छत्रपतींनी या मोर्चाचं नेतृत्व करण्याचा प्रयत्न केला, पण तो तितकासा यशस्वी झाला नाही. त्यानंतर मात्र वेगवेगळ्या संघटना आणि पक्षांमध्ये मराठा संघटनांची ताकद डिवाइड होत गेली. आता झालं असं की जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसले, तसे अनेक नेते आणि संघटना मराठा आरक्षणासाठी वारंवार उपोषणाला बसतच होत्या. मात्र पोलिसांकडून लाठीचार्ज झाला आणि आंदोलनाने तीव्र असं स्वरूप प्राप्त केलं. यातनं मनोज जरांगे पाटलांचं नाव घराघरात पोहोचलं आणि इच्छा असो वा नसो पण सगळ्या मराठा समाजातल्या संघटनांना आणि नेत्यांना मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देणं आवश्यक ठरलं. मुख्यमंत्र्यांनी स्वतः अंतरवाली सराटी येथे भेट दिली आणि या घटनाक्रमांमुळे मनोज जरांगे पाटील हे एकमुखी नवनेतृत्व नायक मराठा समाजाला मिळाल्याचं बोललं जाऊ लागलं. आजवर वेगवेगळ्या संघटना आणि स्थानिक नेत्यांच्या आधिपत्याखाली असणारा मराठा समाज जरांगे पाटलांच्या नेतृत्वात एकवटलाय असं देखील बोललं जाऊ लागलं. पण खरंच असं होणं शक्य आहे का? तर नाही. याला काही महत्त्वाची कारणं आहेत आणि ही कारणं जरांगे पाटलांचं एकमुखी नेतृत्व म्हणून पुढे येण्याला कारणीभूत ठरू शकत नाहीत, मर्यादा करतात. म्हणजे मराठा समाजाची एकत्र येण्याची प्रमाणात मराठा समाजाची बहुसंख्य संख्याच मराठा समाजाला एकत्रित बांधू शकत नाही. कोपर्डीच्या दुर्घटनेनंतर सुरू झालेला मराठा मूक मोर्चा या माध्यमातून मराठा समाज एकत्रित बांधला गेला. मात्र त्याचवेळी विदर्भ अथवा कोकणामध्ये मराठा समाजाच्या या मूक मोर्चांना अपेक्षित असा प्रतिसाद मिळाला नाही. महाराष्ट्रातला मराठा समाज एखाद्या भौगोलिक क्षेत्रापुरता मर्यादित नाही आहे. मराठा समाज एखाद्या भौगोलिक क्षेत्रापुरता मर्यादित नाही आणि त्यामुळंच कोकण आणि खानदेश ते मराठवाडा आणि पश्चिम maharashtra अशा सगळ्या भौगोलिक भागांमध्ये मराठा हा बहुसंख्य राहिलेला आहे. अल्पसंख्याक समाज एकवटला जातो. हा समाज हा इतिहास आहे आणि हीच गोष्ट मराठा समाजाला एकवटण्यामागे प्रमुख अडथळा निर्माण करते आणि याच कारणांमुळे या ठिकाणच्या भौगोलिक भागांवरती नियंत्रण नियंत्रण ठेवणाऱ्या मराठा संघटना मोठ्या प्रमाणात निर्माण झाल्याचं दिसून येतं. त्यातही सत्ताधारी भूमिकेत मराठा समाज असल्याचा इतिहास हा विरोधक आणि आंदोलन करते म्हणून मराठा समाज एकवटण्याची शक्यता मर्यादित होताना दिसते. मराठा समाजाची ही व्यापकता मराठा समूहाचे प्रश्न एका पातळीवरती घेऊन जाऊ शकते. म्हणजे नेमकं कसं, तर प्रश्न पश्चिम महाराष्ट्रातल्या स सकल मराठ्यांना भेडसावतात, तेच प्रश्न मराठवाड्यातल्या अल्पभूधारक शेतकऱ्यांना भेडसावत नाहीत आणि जे प्रश्न मराठवाड्यातल्या अल्पभूधारक मराठा शेतकऱ्यांना भेडसावतात त्या प्रश्नाचा संदर्भ देखील कोकणातल्या मराठा समाजाला लागत नाही. अर्थात ही व्याप्तीच मराठा समाजाला एकत्रित बांधण्यात प्रमुख अडथळा निर्माण करते. मराठा समाज एकत्र येण्याच्या मर्यादेचा विचार जर केला तर maharashtra हा जरांगे पाटलांच्या स्वरूपात मराठा समाजाला न्याय मिळवून देऊ शकतो असं म्हणणं कठीण ठरतं. जरांगे पाटील मराठा समाजाचे नायक म्हणून समोर येण्यात दुसरा महत्त्वाचा अडथळा ठरू शकतो तो म्हणजे खुद्द जरांगे पाटील. मर्यादित भूमिका घेत जरांगे पाटील जे मागणीसाठी उपोषणाला बसले होते ती मागणीच मुळात महाराष्ट्रातल्या संपूर्ण मराठा समाजाची होती का? तर नाही. मराठवाड्यातल्या पाच जिल्ह्यातल्या मराठ्यांपूर्वीच ती मागणी मर्यादित होती. साहजिकच या मागणीमुळे उर्वरित मराठ्यांचा पाठिंबा मिळवताना जरांगे पाटलांना अडचणीसुद्धा निर्माण झाल्या आणि <clears throat> मागणी मान्य झाली तर एकत्रित मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी ही बॅकफुटला जाऊ शकते. त्यातनं पश्चिम महाराष्ट्रातला मराठा विरुद्ध मराठवाड्यातला मराठा असा मराठा अंतर्गत संघर्ष देखील निर्माण होऊ शकतो. सर्वव्यापी मराठा समाजाची मागणी ही जरांगे पाटलांची मूळ भूमिका नसल्याने मराठवाडा व्यतिरिक्त इतर मराठवाडा मराठा या समाजासाठी त्यांचं नेतृत्व मान्य करणं ही जरा थोडीशी दूरची गोष्ट वाटते. जसं काय पुढं करता येईल की इतर भागातल्या मराठा समाजासमोर ते आरोपी म्हणूनच समोर येण्याची भीती अधिक असते. अर्थात मनोज जरांगे पाटलांनी मागण्यासंदर्भात घेतलेली ही लिमिटेड भूमिका त्यांना लिमिटेड करताना दिसून येते. जरांगे पाटील हे मराठा समाजाचे नायक म्हणून समोर येण्यात तिसरा महत्त्वाचा अडथळा आहे तो म्हणजे नेतृत्व ट्रान्सफर करण्याची त्यांची भूमिका. जरांगे पाटील आंदोलनाच्या पहिल्या दिवसापासूनच नेतृत्व स्वतःकडे घेण्यात मर्यादित होत आहे आणि असं चित्र आपण पाहिलेलंच आहे. तर छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या नेतृत्वात जरांगे पाटील अगदी आग्रहाने पुढं करत होते. तसेच संभाजीराजे छत्रपती यांच्या मदतीने सुद्धा ते मागणी करत राहिले. जरांगे पाटलांच्या स्वतःहून नेतृत्व करण्याच्या मर्यादा सुद्धा स्पष्ट होतील. याचं प्रमुख कारण हे मराठा संघटनांच्या प्रस्थापित नेतृत्वांकडे पाहताना दिसतं. आज मराठा समाजात मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, छावा, शिवसंग्राम संघटना अशा अनेक संघटना आहेत. तर छत्रपती उदयनराजे, संभाजीराजे छत्रपती, पुरुषोत्तम खेडकर, प्रवीण गायकवाड, विनोद पाटील, नरेंद्र पाटील, स्वर्गीय विनायक मेटे अशा अनेक नेत्यांमध्ये मराठा समाज हा विस्तारित झालेला आहे. जरांगे पाटील जेव्हा स्वतःचं नेतृत्व म्हणून स्वतःला समोर आणण्याचा प्रयत्न करू लागतील तेव्हा वर्षानुवर्ष मराठा समाजासाठी कार्यरत असणाऱ्या या संघटना आणि यांच्यातले नेते विरोध देखील जरांगे पाटलांना करतील आणि त्यांचा तो विरोध जरांगे पाटलांना सहन करावा लागू शकतो. तर आपल्या नेतृत्वाची ही मर्यादा साहजिकच याच कारणांमुळे ते सुरुवातीपासूनच उदयनराजे आमचे नेतृत्व आहेत असं सांगत राहिले. पाटलांचा निभाव लागणं तसं कठीण आहे, त्यामुळे मराठा समाजाचं नेतृत्व किंवा नवा नायक म्हणून समोर येताना मनोज जरांगे पाटील यांच्यासमोर अडथळे निर्माण होताना दिसतात. या सगळ्या मर्यादा लक्षात घेतल्या तर मनोज जरांगे पाटलांना आजच्या क्षणी मराठ्यांचा नवा नायक असं म्हणणं कठीण ठरतं. पण ज्या पद्धतीने जरांगे पाटलांनी आपल्या भूमिकेची हाईप तयार केलेली आहे ती सुद्धा इथं लक्षात ठेवावी लागते. कारण सुरुवातीला अगदी पाच जिल्ह्यांपुरती मर्यादित असणारी त्यांची भूमिका हळूहळू का होईना संपूर्ण मराठवाडा आणि महाराष्ट्राकडे आ वळली आणि आपल्या मुद्द्याला अटेन्शन मिळत आहे हे पाहताच त्यांनी आपली भूमिका सर्वव्यापी करण्याकडे लक्षवेध केला. शिष्टमंडळाची बैठक असो की मीडियाला समोर ठेवून केलेल्या चर्चा असो, या सगळ्या चर्चांमध्ये पारदर्शकता निर्माण करण्यावर त्यांनी भर दिला आणि त्यामुळे येणाऱ्या काळात मनोज जरांगे पाटील कोणता डाव आखतात आणि तो कसा यशस्वी करतात यावरच ते नायक होतील की नाही हे अवलंबून राहू शकतं. तर मंडळी, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर निश्चितच शेअर करा आणि पाटलांना सपोर्टही करा.